नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माहे जुन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट शासन परिपत्रक निर्गमित दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस याबद्दल संपूर्ण सविस्तर शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता माहे जुन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन अदा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे व शासन परिपत्रक निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माहे जुन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट शासन परिपत्रक निर्गमित दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस. बघा, Employee Payment update काय आहे. कर्मचाऱ्यांचे माहे जुन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालय यामार्फत सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक, अधिक्षक, वेतन व भनिनि पथक यांच्या प्रती दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील माध्यमिक शाळांच्या यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार एन I C मार्फत संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली याचे इंटरप्रिटेशन या ठिकाणी करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतामधील उच्चतम मान्य असणारे शिक्षक आणि शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन आहारित होणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदर पोस्ट मॅपिंगचे कामकाज हे माहे जुन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर संच मान्यता पी डी एफ स्वरूपामध्ये सदर शालार्थ प्रणालीवर अपलोड करण्याकरिता सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये सदर माहिती पी डी एफ स्वरूपात अपलोड करायची आहे. सदर माहिती अपलोड केल्यानंतर संच मान्यतानुसार मान्य असणाऱ्या पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन एक्स्ट्रा पोस्ट पेमेंट अदा होणार नाही, याकरिता सदर शालार्थ प्रणाली अंतर्गत बदल करण्यात आले आहेत. बघा, उच्च माध्यमिक शाळांची माहे जुलै वेतन पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीस यापूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग तसेच संच मान्यता पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करण्याची कार्यवाही पूर्ण करण्याचे तसेच सदर महिन्याचे वेतन हे शालार्थ प्रणालीवरून अदा करण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी परिपत्रक आहे. शिक्षण संचालनालय पाहू शकता, दिनांक आहे नऊ मे दोन हजार पंचवीस. बघा, अपडेट एकूण शासन परिपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. प्रति विभागीय शिक्षक उपसंचालक सर्व, जिल्हा अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधिक्षक वेतन व भनिनि पथक माध्यमिक सर्व. विषय आहे संच मान्यता मॅपिंग, संच मान्यता पोस्ट मॅपिंग पश्चात उच्चतम मंजूर पदाच्या मर्यादेत वेतन आहारित करण्याबाबत. संदर्भ देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच काय आहे अपडेट. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की राज्यातील माध्यमिक शाळांच्या अनुदानित अंशतः अनुदानित सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार एन I C कडील संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचे इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही. या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस यापूर्वी पूर्ण करावे. तसेच उच्च माध्यमिक अनुदानित अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यतेची शालार्थ प्रणालीवर नोंद करण्याची व या संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्य पदापेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही, यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. याकरिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलै वेतन पेड इन इन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करणे ही कार्यवाही या ठिकाणी पूर्ण करावी. अन्यथा उपरोक्तप्रमाणे नमूद महिन्याचे वेतन शालार्थ प्रणालीवरून अदा करता येणार नाही, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. डॉक्टर श्रीराम पानझडे, शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, प्रत देखील माहिती स्तव सविनय सादर, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो शासन परिपत्रक आहे एकूणच एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या राज्य अधिकाऱ्यांसाठी ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे की माहे जून पेड इन जुलै दोन हजार पंचवीस वेतन अदा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण अपडेट किंवा शासन परिपत्रक निर्गमित झालेला आहे. दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस सविस्तर असा शासन परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.